अजित पवार उशिरा आले असते तर बरं झालं असतं असं म्हणत रामदास कदम यांनी लोकसभेतील महायुतीच्या पराभवाचं खापर हे अजित पवारांवर फोडलंय. त्यावरून आता अजित पवार गटानं सुद्धा तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. तर अजित पवार आले म्हणून तुमची लंगोटी तरी वाचली असं म्हणत अमोल मिटकरींनी रामदास कदमांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी असे निर्णय घेतले नाहीत, असे निर्णय तुम्ही घेतलेत, तुम्ही तिघांनी घेतलेत. देवेंद्र फडणवीसांचं देखील अभिनंदन, तुमचंही अभिनंदन. मागून आलेले आपले दादा थोडे दिवस नसते आले तरी चाललं असतं.
कालच्या शिवसेनेच्या मेळाव्यात शिंदे साहेबांच्या भाषणापूर्वी रामदास कदम साहेबांनी जे भाष्य केलं त्यांना एकच सांगतो, अजितदादा वेळेवर आले म्हणून तुमची लंगोट तरी वाचली. दादा जर आले नसते तर तुम्हाला कमंडलू घेऊन हिमालयात गोसावी म्हणून फिरावं लागलं असतं. त्यामुळं रामदास कदम साहेब, आपण आपला आवाका पाहून बोलावं, अजितदादांवर आपण बोलू नये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.